कितीही डाएट करण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी पण जेवायला बसलं ना तर कंट्रोलच होत नव्हतं आणि ओव्हर इटिंग व्हायचं. असं का बरं व्हायचं? Hello beautiful souls, welcome back to my channel. तर आजचा व्हिडिओ कम्प्लिटली ओव्हर इटिंगवरती आहे की ओव्हर इटिंग का होतं. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की आपण खूप डाएट करतो, खूप ओव्हर एक्स्ट्रीम डाएट करतो, पण तरी पण काय होतं की जेव्हा पण आपण जेवायला बसतो ना त्यावेळेस काय होतं की ओव्हर इटिंग होतं, जास्त खाल्लं जातं, कंट्रोलच होत नाही आपण किती कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला तरी. तर असं का होतं, याचे काही मूळ कारणं आहेत, ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पुढे जाण्या अगोदर सर्वात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, की आपल्याला गांभीर्य असायला पाहिजे की आपलं वजन वाढत चाललंय. मला पण असंच होत होतं की माझं वजन वाढत चाललं होतं, मला अजिबातच गांभीर्य नव्हतं की वजन वाढत चाललंय किंवा काही कॉम्प्लिकेशन होत आहेत किंवा काही हेल्थच्या रिलेटेड इश्यू होत आहेत, असं काही माझ्या लक्षातच येत नव्हतं. प्रत्येक गोष्टी बिघडत चालल्या होत्या, प्रत्येक गोष्टी एकदम विचित्र होत चालल्या होत्या. त्यानंतर काय झालं, मी प्रत्येक कारणं हळूहळू बघायला सुरुवात केली आणि त्यामधून माझ्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या आणि त्यातल्याच काही गोष्टी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहेत की ओव्हर इटिंग कसं कंट्रोल करायचं. मान्य आहे तुम्ही सगळ्या गोष्टी करतायत, पूर्ण प्रॉपर डाएट करतायत, पूर्ण सगळ्या गोष्टी पाहतायत, पण जेव्हा पण आपण जेवायला बसतो किंवा आपण एक डाएट घ्यायला बसतो तर त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, दरवेळेस असं होतं की ओव्हर इटिंग होतं, जास्त खाल्लं जातं आणि तेच आपल्याला कंट्रोल कसं करायचं आणि ते नेमकं का होतंय हे आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार. तर आपण ओव्हर इटिंग का करतो ह्याच्यातलं सर्वात महत्त्वाचं पहिलं कारण काय माहिती आहे का, की इमोशनल इटिंग. स्ट्रेस असतो, बहुतेक गोष्टी मनाविरुद्ध घडत असतात आणि इमोशनल इटिंग होतो. कुणी सॅड मुमेंटमध्ये जगत असतं, कुणी बहुतेक सगळ्यांना सगळे प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे इमोशनल इटिंग होतं ना आणि त्याच्यामुळे ओव्हर इटिंग होऊन जातं. लक्षातच येत नाही आपण त्या सिच्युएशनमध्ये काय खातोय, काय करतोय, काय मुळात त्या सिच्युएशनमध्ये कुणाला काहीच लक्षात येत नाही, तर ओव्हर इटिंगचं तर लांबचंच गोष्ट आहे. त्याच्यामुळं हे पहिलं कारण आहे की इमोशनल इटिंग होतं. ओव्हर इटिंगचं दुसरं महत्त्वाचं कारण आहे हार्मोनल इनबॅलन्स. हो, सात ते आठ तास आपल्याला झोप व्यवस्थित भेटत नाही आणि मुळात म्हणजे शांतच झोप भेटत नाही. तर तुम्ही झोप किती घेता त्याच्यापेक्षा झोप कशी घेता हे महत्त्वाचं आहे. झोप न झाल्यामुळे काय होतं, हार्मोनल इम्बॅलन्स होतात आणि त्याच्यामुळं पण ओव्हर इटिंग झालं.
तर जातो.
हार्मोनल इम्बॅलन्स हे साखर जास्त प्रमाणात घेतल्यामुळं पण होतं किंवा मग तुम्ही खूप जास्त क्रॅश डाएट करायला गेला तर ते पण तुमचं हार्मोनल इम्बॅलन्स पूर्णपणे बिघडून टाकतं. माझं पण असंच व्हायचं की मी खूप क्रॅश डाएट करायला जायचे आणि हार्मोनल इम्बॅलन्स होऊन जायचं, पूर्ण डायरेक्ट ओव्हर इटिंग होत जायचं. पूर्ण क्रॅश डाएट करून थोड्या दिवसांनंतर पुन्हा तुम्ही ओव्हर इटिंग करायला लागतात, सगळं सोडून देतात. ओव्हर इटिंगचं तिसरं महत्त्वाचं कारण काय माहिती का, की खाण्याच्या वाईट सवयी, म्हणजेच काय शुगर, सॉल्ट किंवा मग जास्त तळलेले पदार्थ, म्हणजेच जे हाय फॅट असतात किंवा हाय शुगर, हाय सॉल्ट हे जे पदार्थ असतात ना, हे खूप जास्त प्रमाणात खाल्ले जातात, त्याच्यामुळं आपोआप ओव्हर इटिंग होतं. आणि ते कळून माहिती आहे का, जेव्हा पण आपण हेल्दी फूड खातो ना, ते थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये गेलं ना तरी पण काय होतं, ते कॅलरीमध्ये असतं, म्हणजेच काय पूर्ण पो कंट्रोलमध्ये असतं, त्याची कॅलरी जास्त वाढली जात नाही किती तुम्ही थोडंसं जास्त खाल्लं तरी पण.
काय होतं माहिती आहे?
तुम्ही हाय सॉल्ट असलेले किंवा हाय शुगर असलेले किंवा अति जास्त प्रमाणात तेल असलेले प्रॉडक्ट जर खाल्ले ना, तर त्याने काय होतं, आपोआप तुमचा ते कॅलरीचं पूर्ण जे टोटल आहे ना ते वाढली जाते, जास्त प्रमाणात ती कॅलरी जाते आणि आपल्या लक्षातसुद्धा येत नाही, त्याच्यामुळे आपलं ओव्हर इटिंग होतं. म्हणजेच काय तर शुगर, सॉल्ट आणि तेल ह्या गोष्टी तुम्हाला प्रमाणातच घ्यावं लागेल. असं नाही की खूप जास्त पण घ्यायच्या आणि खूप कमी पण घ्यायच्या. साखर तर मेन तुम्ही सोडलेलीच बरी. आणि चौथं ओव्हर इटिंगचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, स्किपिंग मील्स. म्हणजेच काय की तुम्ही जेवण टाळतात. बहुतेक वेळेस मी असं बघितलेलं आहे की ब्रेकफास्ट टाळून जातात किंवा मग डायरेक्ट तुम्ही लंच नाही करायचं आणि डायरेक्ट डिनर करायचं. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का की तुमची भूक वाढलेली असते आणि तुम्ही अचानक जेव्हा जेवायला बसताल ना त्यावेळेस तुमचं ओव्हर इटिंगच होणार आहे. ऑब्वियसली ते तर साहजिकच आहे, काहीच त्याच्यामध्ये वेगळी गोष्ट नाही आहे. तुम्हाला तर ते माहीतच आहे की तुम्ही जर इतके वेळ उपाशी आहात आणि जर तुम्ही एकदम खायला लागला तर ते ओव्हर काय माहिती आहे का, मील स्किप तुम्ही जर केलं ना तर त्याने तुम्हाला काहीच फायदा होणार नाही.
त्याच्यामुळे इटिंगच होणार.
तुम्हाला असं वाटतं की सकाळी नाही खाल्लं आणि आत्ता खाल्लं आहे, पण तसं गोष्ट नाही आहे. तुमचं ओव्हर इटिंग त्यामुळेच वाढलं जातं आणि त्यामुळेच तुमच्या जास्त कॅलरीज इंटेक होतं.
त्याच्यामुळेच
काय माहिती आहे का, जास्त कॅलरीज इंटेक होतो आणि आपल्या लक्षातही येत नाही की जास्त कॅलरी गेलं आहे. आपल्याला असं वाटतं की ना ओव्हर इटिंग झालेलं नाही आहे, कारण आपण सकाळी तर काहीच खाल्लेलं नाही, आपण डायरेक्ट जेवलेलो आहे रात्रीचं, तर हे ओव्हर इटिंगच्यामध्ये येणार नाही. पण तसं नसतं, तुम्ही एकाच वेळेस जर एवढ्या मोठ्या कॅलरी घेत असाल तर ते ओव्हर इटिंगच असतं. पण आपल्या लक्षात पाचवं ओव्हर इटिंगचं कारण काय माहिती आहे का की माइंडलेस इटिंग.
लक्षातच येत नाही.
म्हणजेच ही सर्वातच वाईट गोष्ट आहे. म्हणजे तर आता मी तर याच्याबद्दल काहीच तुम्हाला प्रत्येकालाच माहीत आहे, पण कसं आहे की आपण ते आजकाल टाळूच शकत नाही आहे. ते म्हणजे काय माहिती आहे का, टी व्ही आणि मोबाईल. टी व्ही किंवा मोबाईलसमोर जर तुम्ही जेवायला बसले तर ऑब्व्हियसली तुमचं ओव्हर इटिंगच होणार आहे आणि तुम्हाला लक्षात पण येणार नाही की तुम्ही किती खाल्लं आहे वगैरे किंवा काय, काहीच लक्षात येत नाही. कारण आपण काय होतं, आपण ते एक वेगळ्या माइंडसेटमध्ये असतो, वेगळं बघत असतो, आपोआप जास्त खाल्ल्या जातं, आपोआप जास्त ओव्हर इटिंग होतं, पण आपल्या लक्षातच येत नाही. आणि त्याच्यामुळं काय माहिती आहे का की तुम्ही माइंडफुली खा, एका जागेवर शांत बसून, एकटे बसून, हवं असेल तर पूर्ण तुम्ही एकटे बसा आणि व्यवस्थित माइंडफुली खा. काय खातोय आपण, कसं खातोय, व्यवस्थित लक्ष द्या त्याच्यावर, एकदम व्यवस्थित माइंडफुली खा. त्याने काय होणार आहे की तुमचं ओव्हर इटिंग होणार नाही, तुम्हाला कळेल की तुमचं काय चाललंय. ओव्हर इटिंगचं सहावं महत्त्वाचं कारण काय माहिती आहे का, प्रोटीन आणि फायबरचा इंटेक. हो, जर प्रोटीन आणि फायबर जर तुम्ही खूप कमी प्रमाणात घेतले तर ओव्हर इटिंग होणारच आहे. बाकीच्या गोष्टी तुम्हाला खावंच लागणार आहेत. काय होतं, प्रोटीन आणि फायबरनी ना आपल्याला पोट भरल्यासारखं वाटतं आणि जास्त खाण्याची इच्छा होत नाही. आणि बहुतेक वेळेस काय होतं, प्रोटीन जर तुम्ही व्यवस्थित असला ना तुमचा प्रोटीन इंटेक, तर बहुतेक वेळेस तुम्हाला भूक थोडीशी कंट्रोलमध्ये लागते आणि जेवायला बसल्यावर तुमचं ओव्हर इटिंग अजिबात होणार नाही. फायबरचं पण तसंच आहे, तुम्ही फायबरसाठी काय करू शकता की पूर्ण एक प्लेट भरून सॅलेड घ्यायचं आणि ते प्रत्येक जेवणाच्या अगोदर खाऊन घ्यायचं आधी, आणि नंतर जे तुमचं मील असेल ते घ्यायचं. त्यांनी ओव्हर इटिंग अजिबात होणार नाही. मी पण असंच करायचे. मी प्रत्येक वेळेस काय करते, आता पूर्ण एक प्लेट भरून सॅलेड घेते, ते पहिलं जेवणाच्या अगोदर खाते, त्याच्यानंतर माझा जो मेन मील आहे ना तो घेते. त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, ओव्हर इटिंग आपलं होत नाही आणि एकदम कंट्रोलमध्ये जेवण होतं आणि पूर्ण सॅटिस्फॅक्शन पण होतं की पोट भरलंय व्यवस्थित.
आणि तसंच.
काय आहे, प्रोटीनचं पण आहे. प्रोटीन जर तुम्ही व्यवस्थित इंटेक घेतला ना प्रोटीनचा, म्हणजेच प्रोटीन तुमच्या आहारामध्ये व्यवस्थित इन्व्हॉल्व केलं ना, तर त्याने काय होणार आहे, भूक पण व्यवस्थित कंट्रोल होणार आहे आणि ओव्हर इटिंग पण नाही होणार. प्रोटीनचे सोर्स भरपूर काही व्हेजिटेरियनसाठी पण आहे आणि नॉन व्हेजिटेरियनसाठी तर भरपूरच ऑप्शन आहेत, पण प्रोटीन आणि फायबर मोस्ट इम्पॉर्टंट आहे की जे तुम्हाला ओव्हर इटिंग होण्यापासून टाळू शकेल. ओव्हर इटिंग म्हणजेच काय, तुम्ही जास्त खाण्यापासून तुम्हाला कंट्रोल करू शकेल, हे म्हणजे प्रोटीन आणि फायबर. आणि सातवी गोष्ट जी ओव्हर इटिंगसाठी कारणीभूत आहे ना, ती म्हणजे काय माहिती आहे का, येता जाता तुम्ही तोंडात काही ना काही टाकत राहणार, खात राहणार. त्याने काय होणार माहिती आहे का, दरवेळेस आपल्या लक्षातच येणार नाही की आपण काय खाल्लं काय नाही. आपल्याला असं वाटतं ना आपण दुपार जेवण केलंय आणि त्याच्यामुळेच आपल्याला एवढं भरल्या भरल्यासारखं का वाटतंय, पण ते कारण नसतं. प्रत्येक वेळेस आपण येता जाता घरामध्ये काही ना काही थोडं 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 खात राहतो आणि त्याच्यामुळे ओव्हर इटिंग कधी होऊन जातं काहीच कळत नाही. तुम्ही एकदा जेवणाच्या व्यवस्थित वेळा ठरवा आणि त्याच वेळेनुसार आणि त्याच वेळेत जेवायचं, त्याच्या व्यतिरिक्त काहीच खायचं नाही, तरच तुमचं ओव्हर इटिंग कंट्रोल होणार आहे. नाहीतर काय होणार आहे माहिती आहे का, प्रत्येक वेळेस तुम्ही येता जाता काही ना काही काही ना काही खात राहिलं ना तर त्यांनी काहीच उपयोग होणार नाही, तुमचं वजन वाढतच जाणार आहे आणि त्यांनी काय तुम्ही कंट्रोलमध्ये फिट होणार नाही आहे आणि काहीच गोष्टी होणार नाही आहे साध. आणि काय आहे माहिती आहे का, इथं ओव्हर इटिंग आहे ना, हा आहे ना सिग्नल आहे, फेल्युअर नाही आहे हा, हा सिग्नल आहे तुम्हाला की ना तुमचं वजन वाढत चाललं आहे, तुमची जी बॉडी ओव्हरऑल आहे ना तिचं कंट्रोल तुमच्याकडून सुटत चाललं आहे आणि तुम्ही त्याच्यावरती व्यवस्थित लक्ष दिलंच पाहिजे. हीच वेळ आहे तुमची बॉडी तुम्हाला सांगते की बाबा कंट्रोल करा आता, आता तुम्ही आता तुम्हाला आहे ना की गरज आहे तुम्हाला स्वतःवरती कंट्रोल आणायची, ओव्हर इटिंगवरती कंट्रोल आणायची किंवा का होतं आहे ओव्हर इटिंग ते गोष्टी बघण्याची. तुम्ही जर असंच जर चालू ठेवलं ना तर तुमचं वजन हंड्रेड पर्सेंट वाढतच जाणार आहे, कमी तर होणार नाही. तुम्ही किती डाएट करा आणि किती गोष्टी करा, तुम्ही जर त्या कारणापर्यंत गेलाच नाही ना मुळापर्यंत, तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच नाही. तर आता आपल्या लक्षात आलंय की आपल्याला आता काय काय मदत करू शकणार आहे ओव्हर इटिंग कंट्रोल करण्याचं. काय माहिती आहे का की प्रोटीन आणि फायबर तुम्ही तुमच्या आहारामध्ये पुरेसं प्रमाणात घ्या. तर दुसरं म्हणजे काय माहिती आहे का, झोप पूर्ण घ्यायची सात ते आठ तासाची आणि क्वालिटी झोप घ्यायची, ना की तुम्ही किती वेळ झोपता महत्त्वाचं आहे. क्वालिटी झोप खूप महत्त्वाची आहे, माइंडफुली म्हणजे एकदम शांत झोप. तिसरं काय माहिती आहे का, स्ट्रेस मॅनेज करायचा. हो, थोडंसं स्ट्रेस कंट्रोल करण्याचा. आणि चौथं ईट माइंडफुली म्हणजेच काय, थोडंसं तुम्ही जेवताय ना, तुम्ही ते पूर्ण दिवसाचा मील घेताय, तुम्ही ते शरीरात टाकताय, म्हणजे तुम्ही काय आहे, तुम्ही व्यवस्थित जेवा, एकदम जरा शांततेने एकटं जेवा, व्यवस्थित माइंडफुली जेवा, जेणेकरून तुम्ही त्याच्यापासून तुम्हाला एनर्जी भेटते आहे, तुम्हाला पूर्ण दिवसाची एनर्जी भेटते, तुम्हाला पूर्ण दिवस त्याने फ्रेश वाटणार आहे. तर तुम्ही ते किती माइंडफुली खा. पाचवं म्हणजे काय माहिती आहे का, तुमचं रुटीन फिक्स करा की तुम्ही ब्रेकफास्ट ह्या वेळेत घेणार आहे, दुपारचा लंच ह्या वेळेस घेणार आहे, चार वाजता जे तुम्ही स्नॅकिंग वगैरे करता ते चारचा एक कोणता तरी तुम्हाला जो सूट होईल तो टायमिंग ठेवा आणि डिनरचा पण टायमिंग सेट करा. याच्या व्यतिरिक्त मध्ये तुम्ही काहीच खाणार नाही असं रुटीन सेट करा. व्यवस्थित प्रॉपर जेवणाच्या वेळा ठरवा. तुम्हाला दोन टाईम जेवायचे, तुम्हाला तीन टाईम जेवायचे आहे किंवा ब्रेकफास्ट करायचा, स्नॅक घ्यायचे, हे सगळं तुम्ही रुटीनमध्ये. सर्वात महत्त्वाची शेवटची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, की तुम्ही पाणी भरपूर प्या, व्यवस्थित वॉटर इंटेक ठेवा तुमचा. असं नाही आहे की तुम्ही खूप जास्त पाणी प्यायचं किंवा खूप कमी प्यायचं, ते पण बॅलन्समध्येच घ्यायला हवं. प्रत्येकाच्या वजनानुसार आहे ना, प्रत्येकाच्या बॉडीला वेगवेगळ्या वॉटर इंटेकची गरज असते. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेलच की तुम्ही कोणत्या मेथडनी तुम्हाला पाहू शकता की तुम्हाला स्वतःच्या बॉडीला किती पाण्याची गरज आहे, म्हणजे किती लिटर पाण्याची गरज, आणि तुम्ही तुमचा वॉटर इंटेक ठेवायचा आहे. जास्त पण पाणी प्यायचं नाही आहे आणि कमी पण प्यायचं नाही आहे, बॅलन्समध्ये प्यायचं आहे. आणि तुम्ही तो रुटीन सेट करा आणि प्रॉपर गोष्टी सगळ्या केल्या ना तर तुमचं ओव्हर इटिंग अजिबातच होणार नाही आहे, एकदमच कंट्रोलमध्ये होणार आहे. माझं पण तसंच झालं, मी पण कंट्रोल केलं आहे ओव्हर इटिंग करायचं. मला माहिती आहे माझी वेट लॉसची जर्नी आहे ना खूप वेळा थांबली आहे, खूप वेळा चालू झाली आहे, पण मी खूप गोष्टी अनुभवल्या आहे आणि मी त्याच तुम्हाला सांगते आज की मी कसं कंट्रोल केलं आहे ओव्हर इटिंग वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी. आणि हे सगळं करून मी आत्तासुद्धा पण twelve K G weight loss केलेला आहे आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला माझ्या अनुभवामधून सांगते आहे. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सर्व काही व्यवस्थित सांगितलेलं आहे, तरी पण तुम्ही रिसर्च करू शकता आणि आणखी व्यवस्थित खोलवरती जाऊ शकता, आणखी डीपमध्ये जाऊ शकता. पण ओव्हरऑल सांगू का, मी ज्या सांगितल्या आहे ना ह्या साध्या साध्या गोष्टी जरी तुम्ही लक्षात ठेवल्या ना तरी तुम्हाला खूप मदत होणार आहे त्याने. बहुतेक जणांचं वजन आहे ना अजून एवढं वाढलेलं नाही, म्हणजे थोडंसं कंट्रोलमध्येच आहे, वाढलंय पण कंट्रोलमध्ये. तर तुम्ही ना आत्तापासूनच सुरुवात करा, आत्ताही वेळ गेलेली नाही. तुम्हाला असं वाटेल की पुढे जाऊन आपण आहे ना कंट्रोलमध्ये करू, आत्ता एवढं काही वाढलेलं नाही आहे, ठीक आहे कंट्रोलमध्ये करू, तसं होत नाही. हळूहळू वजन वाढतच जातं, लक्षातच येत नाही आपल्या. तुम्ही आत्ताच तुमचं वजन थोडंफार वाढलेलं आहे तर आत्ताच कंट्रोलमध्ये करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांचं वजन एकदमच वाढलेलं आहे तरी त्यांना गांभीर्य नाही आहे, अजूनसुद्धा त्यांनी काही स्टार्ट केलेलं नाही आहे, तर आता मी त्यांना काहीच बोलू शकणार नाही. माझा फक्त एवढाच म्हणायचा उद्देश आहे की तुम्ही दुसऱ्यांना दाखवण्यासाठी नाही किंवा दुसऱ्यांसाठी नाही, पण स्वतःसाठी तरी वजन कमी करायला सुरुवात करा, हेल्दी खायला सुरुवात करा, म्हणजेच फिट राहायला सुरुवात करा. वजन फक्त आकड्यांवरती कमी होणं महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही किती फिट आहात ना ते जास्त महत्त्वाचं आहे.
अजूनही वेळ गेलेली नाही आहे. दुसऱ्यांसाठी नाही, पण स्वतःसाठी जगायला सुरुवात करा, स्वतःसाठी फिट राहायला सुरुवात करा. तर आत्तासाठी एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ जर थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल ना, तर प्लीज व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनल. आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा आणि फिट राहा. Thank you so much for watching this video guys. Thank you so much.